पुण्यातील खराडी येथील मणिपाल हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी अंतिम टप्प्यातील किडनी आजाराने पीडित असलेल्या नऊ वर्षीय मुलीवर जिवंत दात्याचे किडनी प्रत्यारोपण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. या दुर्मिळ व यशस्वी केसमध्ये या मुलीला तिच्या एकोणसत्तर वर्षीय आजीकडून किडनी मिळाली आहे.
जास्त डिफिकल्ट आणि तुम्हाला त्यांना परत दुसरं काही आणि जनरली ते ओपन पद्धतीने करतात.
मणिपाल हॉस्पिटलमध्ये झालेल्या या ऑपरेशनमध्ये बहुविद्याशाखीय तज्ज्ञांच्या टीमने ही ऑपरेशन पूर्ण केले आहे.
ओपन पद्धतीने ते बायपास बायपास असतो, म्हणजे टाकतात, पण त्याला वेळ, रिकव्हरीचा वेळ जास्त
या टीममध्ये doctor Manish Kumar Mali, doctor Anand Dharaskar, doctor Ankit Sharma आणि डॉक्टर सुनील बोर्डे यांचा समावेश आहे.
म्हणजे सर्जरी laparoscopy केली मेडिकल सर्जरी, त्याला मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी. किडनी काढण्यासाठी आम्ही खूप टाकलं जातो.
तज्ज्ञांच्या या समन्वयामुळे संपूर्ण शस्त्रक्रिया प्रक्रियेदरम्यान रुग्णाची स्थिती आणि सुरक्षित राहिली आहे.
आपल्या अमेरिकेतल्या खाली जसं सिल्वर कट असतो, त्याला पेन कमी होतो आणि रिकव्हरी.
उत्कृष्ट टीमवर्क आणि वैद्यकीय कौशल्यामुळे शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली असून दाता आणि प्राप्तकर्ता दोघांची तब्येत आता उत्तम आहे.
त्यामुळे हे प्रिकॉशन टेक्निकली ॲडव्हान्स, लवकरात लवकर रिकव्हरी करण्याचा प्रयत्न.
मी सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आली तेव्हा ती साधारण एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आली होती. ऍडमिट करायचं तिचं कारण होतं तिला ताप आलेला होता आणि दम खूप लागत होता. तर सगळ्यांना सुरुवातीला वाटलं की चेस्ट इन्फेक्शन आहे, निमोनिया आहे वगैरे. आणि टू एव्हरी वन सरप्राईज, म्हणजे आपण जेव्हा सगळ्या टेस्ट करतो तर तेव्हा एक्सरे मध्ये तेवढं इन्फेक्शन काही दिसत नव्हतं, पण तिचा दम हा कंटिन्यू लागतच होता. म्हणून मग आपण टेस्ट केला सगळ्या, तर टेस्ट केल्यावर असं लक्षात आलं की तिचं किडनीचा प्रॉब्लेम आहे. मग एव्हरीबडी वॉज सरप्राईज की एवढ्या छोट्या मुलीला, नऊ वर्षाच्या मुलीला, तिला बाकी काहीच त्रास नसताना तिला किडनीचा प्रॉब्लेम कसा झाला. तिचं क्रिएटिनिन नावाचा एक जो घटक असतो, एक विषारी पदार्थ असतो जो युरिनमधून बाहेर पडायला पाहिजे, तर क्रिएटिनचं प्रमाण तिचं खूप वाढलं होतं आणि त्याचबरोबर तिचं हिमोग्लोबिन खूप कमी होतं, तीन पर्यंत हिमोग्लोबिन कमी झालं होतं. तर हे हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे तिला दम लागत होता आणि या क्रिएटिन पण वाढलं होतं. मग आपण इथे सगळ्या खोलात गेलो, याच्या सगळ्या तपासण्या केल्या आणि तपासण्या केल्यावर आपल्याला लक्षात आलं की दुर्दैवाने तिचा किडनीचा आजार हा फार जुना आहे, म्हणजे हा आत्ताचा आजार नाहीये. मग आपण तिथे जेनेटिक तपासण्या केल्या की हा जन्मजातच आजार होता किंवा काही होता, तर जेनेटिक तपासण्या पण सगळ्या निगेटिव्ह आल्या. मग आपल्या लक्षात आलं की तिला हा आजार अननोटीस गेला होता, कदाचित तिच्या विल पॉवरमुळे असेल किंवा कदाचित हा बराच जुना आजार होता, त्यामुळे हळूहळू करत हा आजार वाढत गेला आणि जेव्हा लक्षात आला आपल्याला तर तेव्हा तो आजार फारच पुढे गेला होता. आणि मी खरंच कौतुक करेन आरडे फॅमिलीचं की जेव्हा त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की एवढ्या छोट्या मुलीची किडनी ठीक होऊ शकत नाही आणि आपल्याला तिला एक तर डायलिसिस कंटिन्यू ठेवावं लागेल किंवा ट्रान्सप्लांट करावं लागेल, तर त्यांनी धाडसाने निर्णय घेतला. त्यांच्या आजी, अस्मीची आजी पुढे आली, म्हटली माझ्या तपासण्या करा. एक थोडंसं अप्रिहेन्शन होतं तेव्हा की आजीचं वय एवढं जास्त आहे, अस्मीचं वय एवढं कमी आहे, तर आजीची किडनी हेल्दी असेल का, आजीची किडनी एक काढून अस्मीच्या शरीरात बसवली तर अस्मीच्या शरीरात ती किडनी चालेल का, हा तर पहिला प्रश्न होता. पण दुसरा म्हणजे आजीला दुसरा काही त्रास व्हायला नको की या वयात आजीच्या पासष्टाव्या वर्षी जर आजीच्या शरीरातली जर एखादी किडनी काढली तर आजीला ती किडनी काढल्यामुळे काही त्रास व्हायला नको, म्हणून आपण सगळ्या तपासण्या केल्या.
आजीच्याही अ, काही जेनेटिक टेस्ट केला की हे या फॅमिलीत रन होतंय का काही जेनेटिक, तर सगळं निगेटिव्ह आलं. आणि मग त्यानंतर आपण अ, सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण सर्जरी केली. सर्जरी केल्यावर आसमी आता रिकवर होतीये. आसमी आता अ, सध्या तरी ती अ, शाळेचा अभ्यास घरूनच करते, पण आपण तिला परीक्षेला बसायची परमिशन देणार आहोत, जेणेकरून तिचं वर्ष पण वाया जाऊ नये. आणि तुम्ही बघताय की तिची जी आवड आहे, तिची अ, म्हणजे ड्रॉइंगची आवड म्हणा किंवा त्याच्या सगळ्या आवडी ती जोपासतीये. तर एका दृष्टीने जो काही ब्रेक लागला होता तिच्या आयुष्यात, हा ब्रेक आता संपलेला आहे आणि आता परत तिची गाडी सुसाट धावणार आहे.
माईकची वाट बघतोय आता माझ्याकडे तरी आहे का?
सो कसं वाटतंय तुला?
मला आता बरं वाटतं, मला काहीच नाही झालंय.
वा. सो पहिल्यांदा जेव्हा कळलं, डॉक्टर काकांनी तुला सांगितलं असणार की किडनीचं काही आहे, कसं सांगण्यात आलं होतं तुला? काय काय प्रॉब्लेम होता तुला, कसं कळलं?
मला मम्मीने सगळं सांगितलं. मी घाबरली पहिले, नंतर नाही घाबरली. मला बरं व्हायचं होतं म्हणून मी सहन केलं सगळं.
मम्मीने काय सांगितलं नक्की, काय सांगितलं मम्मीने तुला?
काय शब्द सांगितले?
मम्मी बोलली की तुझी किडनीची साईज वाढली नाही आहे, तुला आता किडनी ट्रान्सप्लांट करायला लागेल. मी पहिले घाबरली, पण मी ओके बोलली. बरं व्हायचं होतं, मला अभ्यास करायचा होता.
सो काय बनायचं तुला मोठेपणी?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचं?
येस.
ती ड्रॉइंग पण खूप छान करते. कलेक्शन आहे ड्रॉइंग.
इव्हन म्हणजे ट्रान्सप्लांट नंतर चौथ्या दिवशी अ, ती फोटो आहे तिचा. फोटो ते आहेत चालू.
हा, मागे आहे.
सो आजीची आजीचीच किडनी तुला मिळाली हे सगळं कळलं होतं तुला? त्या त्या छोट्या वयामध्ये हे सगळं कळलं तुला?
हां.
हो.
अस्मीच्या पप्पांना विचारायचं आहे की अ, तुमची फायनान्शियल पोझिशन कशी आहे आणि अ, ह्या सगळ्या हॉस्पिटल म्हणजे कसं हा एवढा खर्च मॅनेज वगैरे कसा केला तुम्ही?
अ, मी प्रायव्हेट कंपनीमध्ये काम कामाला आहे अ, चाकणमध्ये. तर ज्या टायमाला मला समजलं, म्हणजे एप्रिलमध्ये आम्हाला समजलं की अस्मी आजारी पडल्यामुळे आम्ही ॲडमिट केलं आणि त्यानंतर आम्हाला ॲडमिट केल्यानंतर कळालं की डॉक्टरांनी सांगितलं की तिला किडनीचा असा असा त्रास आहे. सुरुवातीला जेव्हा आम्हाला समजलं तर अक्षरशः म्हणजे अ, हा आम्हाला म्हणजे अ, कधी आपण ह्या फील्डमध्ये नसल्यामुळे हा आजार काय आहे ते आम्हाला समजलं नाही, डायलिसिस काय असतं वगैरे काय असतं. मग ते जेव्हा समजलं की असं असं आहे, असं असं करायला लागणार आहे, तुम्हाला किडनी ट्रान्सप्लांट करायला लागणार, त्या टायमाला म्हणजे मी पण अक्षरशः शॉक झालो सुरुवातीला. आणि नंतर मग फायनान्शियल विषय झाला तर नंतर मग सर आपलं आमच्या कंपनीमधून आम्हाला मेडिक्लेम मेडिक्लेम होता. मेडिक्लेम त्याच्यामधून काय तो पण एवढा क- अ, सगळा एवढा कव्हर नव्हता झाला होता. मग माझे अ, मित्र असतील, माझ्या फॅमिली असतील, त्यांनी थोडी थोडी मला मदत केली. हॉस्पिटलनं पण चांगला सपोर्ट केला की अ, तुम्हाला थोडाफार आम्ही डिस्काउंट पण देऊ आणि तुमचा तुम्ही करून टाका. पण सरांनी, सगळ्या डॉक्टर लोकांनी पण चांगलं एकदम टीम, खूप चांगली टीम भेटली आम्हाला. त्यातनं आम्ही सक्सेस झालो. यातनंच म्हणजे खूप अ, म्हणजे अभिमान वाटतो आम्हाला.
बेसिक.
नमस्ते, मी doctor Manish Kumar Shantaram Mali, consultant nephrologist, Manipal hospital, Kharadi, Pune.
आज आपण अ, इथं आलेलो आहेत तर अस्मी अ, किशोर आरडे आणि विमल आरडे. तर अस्मी आरडेचं आपण तिला लहानपणापासूनच अ, किडनीचा जो आजार होता त्यासाठी आपण तिचं किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे आणि ट्रान्सप्लांट रेसिपियंट आहे ती. तिचं सप्टेंबर महिन्यात ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि आज आपण बघू शकता की ती किती हेल्दी आहे. आणि तिची आजी अ, विमल आरडे यांनी तिला आपणहून स्वखुशीने किडनी दिलेली आहे आणि आज यांच्या शरीरातली किडनी अस्मीच्या शरीरात एकदम व्यवस्थित चालू आहे. आज आपण बघताय तर दोघी एकदम खुश आहेत, दोघी एकदम आनंदी आहेत. अ, अशातच आपण अस्मीचा दहावा वाढदिवस पण आपल्या हॉस्पिटलला साजरा केला. तर माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की वय किती असू दे, किडनीचा किती मोठा गंभीर आजार असू दे, जर फॅमिली खंबीर असेल, भक्कम असेल आणि जर आपण त्याला धैर्याने सामोरं गेलं आणि आपण डायलिसिसच्या ऐवजी ट्रान्सप्लांटचा पर्यायाचा अवलंब केला तर आपल्याला जे आपलं आयुष्य अ, जो ब्रेक लागलेला असतो तो आपल्याला परत आयुष्य पूर्ववत करता येतं. अस्मी आज शिकून पुढे डॉक्टर बनायची स्वप्न बघतीय, तर तिच्या भविष्याला आमच्याकडून शुभेच्छा.
सर्जन आहे, ट्रान्सप्लांट सर्जन. माझ्या टीममध्ये डॉक्टर अंकित शर्मा आहे. अजून पण दोन सर्जन असतात आणि हे हे जे ऑपरेशन असतं हे दोन सर्जरी एकत्र करायचं काम आहे, म्हणजे डोनरची सर्जरी आणि रिसिपियंटची सर्जरी. ज्यावेळेस पहिल्यांदा आम्हाला या केसबद्दल डॉक्टर मनीष माळीने माहिती दिली, त्यात हे एक्स्ट्रीम्स ऑफ एज आहेत. डोनर हे वयाने जास्त आहेत आणि पेशंट ज्याला आम्ही रिसिपियंट म्हणतो तो वयाने फार कमी आहे. तर याच्या डोनरबद्दल तुम्हाला डॉक्टर अंकित शर्मा पुढची माहिती देतील. रिसिपियंटबद्दलची मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो की डायग्नोसिस तर झालं होतं की किडनी काम करत नाही आहे, मग त्याला दोनच पर्याय आहे एकंदरीत. एक तर डायलिसिस करणे, ते लहान मुलांमध्ये ते पण चॅलेंजिंग आहे, आणि दुसरा पर्याय आहे की किडनी ट्रान्सप्लांट. मग त्याला आवश्यक असतं एक ऑर्गन डोनर, तो तो आपल्याकडे होता. पण सर्जिकली हे किडनी मोठ्या व्यक्तीची किडनी ही नॉर्मल साईजची आहे, जवळपास अकरा सेंटीमीटर ही त्याची लांबी असते किडनीची, आणि ती एका नऊ वर्षाच्या जवळपास चौदा पंधरा किलो वजन असलेल्या मुलीमध्ये आपल्याला ते ऑपरेशन करून ठेवायची आहे. हे सर्जिकली चॅलेंजिंग काम आहे. बरेचदा असं होतं की तिथं जे आपण ज्या इन्सिजननी किडनी आत टाकतो तिथपर्यंत आपल्याला पोचायचे मार्ग डिफिकल्ट आहे आणि ते इन्सिजन पण बंद होत नाही. पण हे सगळं चॅलेंजेस आणि तिथले जे वेसल्स असतात, म्हणजे ज्या मेन नसा आहेत जिथून ब्लड त्या किडनीला हार्ट करून येणार आहे, त्या नसा फार छोट्या असतात. त्या तिच्या वयानुसार, तिच्या वेटनुसार, किडनीनुसार असतात. तिथेही मोठी किडनी लावताना सर्जिकल चॅलेंज असतात. तर ते तो जो हेडेक होता तो आमचा हेडेक होता, पण सर्जिकली ह्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत आणि किडनी आश्मीच्या शरीराला ॲक्सेप्ट पण झाली आहे.
डॉक्टर अंकित शर्मा. अं, तर आजींचा जे आपला ऑपरेशन होता हे थोडासा आपल्यासाठी पण डोनर सर्जरी पण थोडी कॉम्प्लेक्स होती, कारण की नॉर्मली आपलं मेन हेतू काय असतो की डोनरला काही अडचण येऊ नये, डोनरला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येऊ नये आणि जेवढं लवकर त्यांना आपल्याला हॉस्पिटलमधून बाहेर पाठवता येते, घरी परत पाठवता येते, जेव्हा जेवढा लवकर त्यांना घराच्या कामात परत रिस्टार्ट करायला आपल्याला जमत असेल, ते आपल्याला थोडं लक्ष देऊन करायचं असतं. तर यांच्यासाठी आपण जे सर्जरी होती डोनरची, ते आपण लॅप्रोस्कोपीनी केली. लॅप्रोस्कोपीमध्ये पण यांच्यासाठी वयामुळे आपल्याला थोडंसं सब ऑप्टिमल पोझिशनिंग होती, म्हणजे आपल्याला जसं आपण नॉर्मली ह्या पोझिशनमध्ये आपण जे सर्जरी करतो ते आपल्याला पोझिशन यांना देत नव्ह येत नव्हती आणि त्यांचं स्टे स्टेचर हाईट थोडी कमी असल्यामुळे ते जागा पण थोडी कमी होती, पण luckily we were able to manage. Laparoscopically आपल्याला करायला जमलं आणि आजींचा पण will power एवढा होता की ते नेक्स्ट डेच म्हणजे म्हणत होते, मला आताच पाठवून द्या. तर म्हणजे she was also very keen की कसंही करून आपल्याला लवकर हे करायचं आणि म्हणून त्यांची रिकव्हरी पण खूप लवकर झाली.